रोहित पवारांचे सासरे satish magar यांनी वीस वर्षांपूर्वी जवळपास दीडशे शेतकऱ्यांना एकत्र करून magarpatta city तयार केली. पुण्याजवळ तयार झालेल्या या टाउनशिपला प्रचंड प्रतिसाद मिळाला. विकासकाला जमीन देण्यापेक्षा स्वतः टाउनशिप तयार करण्याची satish magar आणि त्यांच्या सहकाऱ्यांची आयडिया हिट झाली आणि त्यातूनच नांदेड सिटी हा आणखीन एक प्रयोग राबविण्यात आला. सातशे एकर परिसरात पुण्यात नांदेड सिटी उभा राहिली आहे, ज्यात प्रत्येक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्यानं हे एक प्रकारे शहरांमध्ये शहर तयार झालंय. खरं तर मराठवाड्यातलं नांदेड आणि पुण्यातली नांदेड सिटी यांचा तसा काही संबंध नाही, पण पुण्यातल्या ज्या गावात ही वसाहत तयार झाली त्या गावाचं नाव नांदेड होतं आणि त्यावरूनच पुढे नांदेड सिटी नाव ठेवण्यात आलं. satish magar व्यवस्थापकीय संचालक असलेली नांदेड सिटी बांधकाम आणि विकास कंपनी संपूर्ण टाउनशिपचं व्यवस्थापन पाहते. ज्या लोकांनी इथं कोट्यवधी रुपयांचे फ्लॅट घेतले त्या लोकांना पार्किंग स्टिकरवरून मारहाण झाल्याच्या घटना समोर आल्यानंतर नांदेड सिटी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. ज्या शहराची ओळख आतापर्यंत भव्य टाउनशिपसाठी होती तिथं फ्लॅट मालकांना त्रास का दिला जातोय आणि ही नांदेड सिटी नेमकी काय आहे त्याची स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहत आहात story dot com. Video सुरू करण्याआधी एक आठवण, तुम्ही अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते जरूर करा. पुणे शहराच्या नैऋत्य भागातील सिंहगड रोड परिसरात सातशे एकरपेक्षा जास्त जागेत एक शहरातील शहर उभारण्यात आलंय. ते शहर म्हणजे नांदेड सिटी, जिथं तुम्हाला उच्च लाईफस्टाईलमध्ये राहता येईल यासाठी सगळ्या पायाभूत सुविधा विकसित करण्यात आल्या आहेत. शिवाय तिथं मोठ्या व्यावसायिक इमारती सुद्धा तयार करण्यात आल्या आणि त्यात बहुराष्ट्रीय I T कंपन्यांचे ऑफिसेस आहेत. त्यामुळे तिथली आर्थिक उलाढाल मोठ्या प्रमाणात आहे, ज्याचा थेट परिणाम तिथल्या रहिवासी सोसायट्यांवर झाला आणि घरांच्या किमती कोट्यवधींमध्ये पोहोचल्या. किमती जरी जास्त असल्या तरी लोक मोठ्या प्रमाणात आजही त्या भागात राहायला पसंती देतात, कारण तिथली जीवनशैली. मुळात नांदेड सिटी या टाउनशिपची उभारणीच पुणे शहरातील मगरपट्टा विकसित झाल्यानंतर satish magar यांच्या कल्पनेतून झाली आहे, जे रोहित पवारांचे सासरे आहेत. त्यांनी पुणे शहरात मगरपट्टा उभारल्यानंतर नांदेड सिटी विकसित केली आहे. आज नांदेड सिटी लोकांना जी आकर्षित करत आहे ती तिथल्या सोयीसुविधांमुळे, ज्यात शिक्षण, आरोग्य, शॉपिंग सेंटर्स, मनोरंजन, क्रीडा आणि सुरक्षा या गोष्टींची उभारणी आणि काळजी घेतली. विशेषतः I T कंपन्यातील नोकरदार वर्गाला नांदेड सिटीनं जास्त आकर्षित केले. हीच नांदेड सिटी मागील काही दिवसांपासून चर्चेत आली आहे. त्याचं कारण त्या टाउनशिपमधील सुरक्षा रक्षकांकडून रहिवाशांना झालेल्या मारहाणीच्या घटना. त्यातील एक घटना अशी आहे की मंगळवारी आठ एप्रिल रोजी नांदेड सिटीतील मधुवंती सोसायटीमध्ये गेल्या दहा वर्षांपासून राहणारे प्रफुल्ल सोनकवडे यांना सोसायटीच्या सुरक्षा रक्षकानं गाडीला स्टिकर नसल्यानं गेटवरच थांबवून ठेवलं. त्यावेळी त्यांनी पत्नी प्रेरणा यांना फोन करून सांगितलं की सोसायटीचे सिक्युरिटी गार्ड गाडीला स्टिकर असल्याशिवाय आत कोणालाही सोडत नाहीयेत.
इथं सोसायटीत राहणाऱ्या लोकांचे खूप वाद चालू आहेत, त्यामुळे तू आपले रहिवासी कार्ड घेऊन खाली ये. तेव्हा प्रेरणा आणि त्यांचा मुलगा ओमकार गेटवर आले असता सुरक्षा रक्षक नेवरकर आणि महिला सुरक्षा रक्षक दंडाळे या प्रफुल्ल सोनकवडे यांच्याशी वाद घालून अरेरावीची भाषा करत होत्या. त्यावेळी पत्नी प्रेरणा आणि मुलगा ओमकार होत असलेला वाद सोडविण्यासाठी गेले असता त्यांनी आपले गाडीचे स्टिकर हरवलं आहे आणि आम्ही इथंच दहा वर्षांपासून राहिलो आहोत, त्यामुळे विषय वाढवू नका आणि हा वाद इथेच थांबवा अशी विनंती केली. परंतु त्यांना आणि मुलाला धक्काबुक्की करण्यात आली. बोलण्यावरून छोट्या वादाचं रूपांतर हळूहळू मोठ्या वादात झालं. दोन्ही बाजूकडून कोणीही समजून घ्यायला तयार नसल्यानं वाद वाढत गेला. पण खरं प्रकरण पुढे वाढलं. तिथं असलेल्या आठ ते दहा सुरक्षा रक्षकांनी एकत्र येत जसं एखादी गँग मारते तसं टोळी करून ओमकार सोनकवडे आणि कुटुंबाला मारहाण केली. त्यावेळी प्रतिकार करत असताना त्यांनी पण गार्डला मारहाण केली. हा सगळा प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला आहे. या घटनेनंतर प्रेरणा यांच्या फिर्यादीवरून नांदेड सिटी पोलीस ठाण्यात पुरुष सुरक्षा रक्षक नेरकर आणि महिला सुरक्षा रक्षक दंडाळे यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. तर उलट फिर्यादीनुसार प्रफुल्ल सोनकवडे, ओमकार सोनकवडे आणि शुभांगी सोनावळे यांच्या विरोधात महिला सुरक्षा रक्षक दंडाळे यांनी दिलेल्या तक्रारीवरून नांदेड सिटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. या सगळ्या प्रकरणाविषयी या टाउनशिपचे प्रशासन प्रमुख मनोज शर्मा यांनी प्रसार माध्यमांना सांगितलं की मधुवंती सोसायटीच्या एंट्री गेटवर सिक्युरिटी गार्डनं प्रवेशासाठी गरजेचं असलेले स्टिकर आणि कागदपत्रे दाखविण्याची विनंती केल्यामुळे किरकोळ वाद झाला. सुरुवातीला संबंधित व्यक्तीनं सुरक्षा रक्षकाला मारहाण केली आणि त्यातून हा प्रकार घडला. दरम्यान या सगळ्या प्रकरणाची पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून सुरक्षा रक्षकांना सुद्धा कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. दुसऱ्या एका घटनेत नांदेड सिटीतील भर रस्त्यात सुरक्षा रक्षक एका व्यक्तीला बेदम मारहाण करत असल्याचा व्हिडिओ सुद्धा सध्या सोशल मीडियावर फिरतो आहे. तर आणखी एका घटनेत एक व्यक्तीला सुरक्षा रक्षकांच्या कॅबिनमध्ये त्याची अडचण सोडविण्यासाठी बोलविण्यात आलं असता तिथला कर्मचारी उर्मट भाषेत बोलतोय. त्या व्यक्तीसोबत असलेल्या महिलेनं त्याचा व्हिडिओ केला असता त्या महिलेला पोलिसात तक्रार देण्याची धमकी देत असल्याचं दिसत आहे. तसंच त्या महिलेचा मोबाईल जबरदस्तीनं घेण्याचा प्रयत्न तिथला कर्मचारी करतो आहे. त्या भागातील गाड्यांना त्यांच्या सोसायटीनुसार स्टिकर्स लावले आहेत, जे नांदेड सिटीच्या सुरक्षा प्रोटोकॉलचा भाग आहे आणि त्यामुळं सोसायटीच्या अंतर्गत भागातील अनधिकृत प्रवेश रोखण्यासाठी त्याचा वापर केला जातो. दरम्यान नांदेड सिटी परिसरातील या आणि आधीच्या इतर घटनांचे व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होत आहेत, त्या ज्यामध्ये सुरक्षा रक्षक रहिवाशांवरच हल्ला करत असल्याचं दिसून येत आहे. हे व्हिडिओ पाहून लोकांमध्ये रोष आणि संताप निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे शहरातील सुरक्षा पद्धती आणि रहिवाशांच्या सुरक्षतेकडे लक्ष वेधलं जाते. ज्या पद्धतीनं टोळीसारखं एकत्र येऊन सुरक्षा रक्षकांनी तिथल्याच रहिवाशांना मारणं कितपत योग्य असल्याचा प्रश्न विचारला जातोय. याबद्दल सुरक्षा कर्मचाऱ्यांना योग्य ते प्रशिक्षण आणि त्यांच्या वर्तनाबद्दल समज देणं आवश्यक असल्याचं बोललं जात आहे. एकंदरीत या घटनेविषयी तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.